नमस्कार मंडळी, जरा सुद्धा तेलात न विरघळणारी, अजिबात तेल न पिणारी, कडक वातड किंवा नरम न पडणारी अशी भाजणीची चकली कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. अगदी एक किलोच्या प्रमाणामध्ये भाजणीची चकली कशी करायची तेही अगदी संपेपर्यंत कुरकुरीत खुसखुशीत राहणारी. त्यासाठी इथे जे प्रमाण दिलेलं आहे त्यानुसार सगळं धान्य घेऊन अगदी मंद आचेवर हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. सगळं धान्य थंड झालं की मिक्सरच्या सहाय्याने किंवा गिरणीवरून अगदी ज्वारीच्या पिठाप्रमाणे दळून आणायचं आहे. तर अशा पद्धतीने भाजणीचं पीठ घरच्या घरी देखील तुम्ही मिक्सरच्या सहाय्याने तयार करून घेऊ शकता. आता या भाजणी पिठापासून आपल्याला चकली करायची आहे. तर सगळ्यात आधी हे जे पीठ आहे एखाद्या कपाने, वाटीने किंवा ग्लासाने मोजून घ्यायचं. एकदम व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने कप भरून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने आता इथे मी सगळं पीठ मोजून घेते. तर सहा कप पीठ आहे, त्यासाठी इथे आपल्याला चार चमचे लाल तिखट म्हणजेच एक किलो पीठ आहे तर पाव किलो पिठासाठी आपण एक चमचा लाल तिखट वापरतो, तर चार पाव म्हणजेच एक किलो पीठ आहे त्यासाठी मग सगळं साहित्य चार चारच्या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. तर चार चमचे लाल तिखट, एक चमचा हिंग, चार चमचे ओवा आणि चार टेबलस्पून मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे. व्यवस्थित हे सगळं मिक्स करायचं आहे. ज्या कपाने पीठ मोजलंय त्याच कपाने सहा कप पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि यामध्ये सहा टीस्पून तेल घालायचं आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्या चमच्याने सहा चमचे बरोबर तेल घालायचं, एकदा मिक्स करायचं आणि पाण्याला चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर उकळतं पाणी जे आहे थोडं थोडं करून पिठात घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर हे जे पीठ आहे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तर मी सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि सहा कप पिठासाठी साडेपाच कप पाणी इथे लागतं. त्यानंतर साचा जो आहे चकलीचा तो तयार करून घ्यायचा, त्याला तेल वगैरे लावून घ्यायचं. मस्त पिठाला वाफ बसलेली आहे, पण हे पीठ जे आहे जास्त प्रमाणात आहे, त्यासाठी आधी काय करायचं, सगळं पीठ एकत्र करून घ्यायचं आणि त्यानंतर अर्ध पीठ झाकून ठेवायचं आणि राहिलेलं अर्ध पीठ मळून घ्यायचं. तर चकलीसाठी पीठ कसं मळावं, तर घट्टसरच असलं पाहिजे, अगदी भाकरीचं पीठ मळतो ना तसं, पण अजिबात पिठाला चिरा पडता कामा नये. अशा पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं, सोऱ्यामध्ये गच्च दाबून भरायचं. त्यानंतर चकली टाकून घ्यायची आहे. चकलीचे वेढे अगदी जवळून जवळून घ्यायचे, आतलं टोक बाहेरचं टोक व्यवस्थित चिकटवून द्यायचं, म्हणजे चकली तेलात सुटत नाही. त्यानंतर मध्यम आचेवर चकल्या ज्या आहेत तेलामध्ये तळून घ्यायच्या. कलथ्याच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चकली जी आहे अशा पद्धतीने तेलात सोडायची, म्हणजे हातावर तेल उडण्याची भीती राहत नाही. आणि अगदी चकली झाऱ्याला कडक लागू लागली की मग उलटपालट करून अगदी मस्त सोनेरी रंगावर चकली तळून घ्यायची. एक बॅच तळायला साधारण सहा सात मिनिटं लागतात. अशा पद्धतीने इथे मी चकल्या बनवून घेतल्या. तुम्हीही बनवा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा.